आज आपल्या देशात सत्तर टक्के आयफोन्स हे ई एम आयवर आहेत, ऐंशी टक्के कार्स भारतात ई एम आयवर आहेत. यातल्या नव्वद टक्के कार्स या नाईन्टी पर्सेंट ई एम आयवर आहेत. म्हणजे त्यांनी फक्त टेन पर्सेंट डाऊन पेमेंट केलेलं आहे. फक्त सोसायटीला स्टेटस दाखवण्यासाठी, भावकीला दाखवण्यासाठी या गोष्टींमध्ये लोक इन्व्हेस्टमेंट करतायत. याला इन्व्हेस्टमेंट पण नाही म्हणता येणार, हा फक्त एक खर्च आहे ज्यातून तुम्हाला कसलेच रिटर्न्स कधीच मिळणार नाहीत. आणि जर आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर अशा साधनांवर इन्व्हेस्टमेंट करा जिथे तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतील. जेव्हा त्या ॲसेट्समधून तुम्हाला पैसे मिळतील त्यातून आपले शौक पूर्ण करा. पण जर तुम्ही पंचवीस हजाराच्या सॅलरीमध्ये वीस हजाराचा फक्त ई एम आय पे करत असाल त्याचा काहीच अर्थ नाही. लोकांसाठी खर्च करण्यापेक्षा स्वतःसाठी गुंतवणूक करा. असंच रोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी आमच्या snehalniti या पेजला मात्र फॉलो करा.